बलशाही तू तुफान आहे, महाराष्ट्राची शान आहे. बलशाही तू तुफान आहे, या महाराष्ट्राची शान आहे. तू सर्वांचा सर्व तुझे रे, सकल जनांचा प्राण आहे. धीरवान तू, वीरवान तू, धीरवान तू, वीरवान तू, शीलवान तू, गतिमान तू, बलवान तू, विद्वान तू, अभिमान तू, अभिमान तू, अभिमान तू, अभिमान तू. विकासाचा ध्यास घेऊनी, प्रगतीचा हा मार्ग दावोनी, उदयाचा तू सूर्य झळाळे, दहा दिशा गेल्या उजळोनी. अलवार तू, दिलदार तू, अलवार तू, दिलदार तू, कसदार तू, गतिमान तू, बलवान तू, विद्वान तू, अभिमान तू, अभिमान तू, अभिमान तू, अभिमान तू. किती संकटे चालून आली, तुझ्यामुळे ती परतून गेली. तुझी पावले वीर धीराची कधीच नाही डगमगलेली. अनिवार तू, बलिदान तू, अनिवार तू, बलिदान तू, मनशान तू, गतिमान तू, बलवान तू, विद्वान तू, अभिमान तू.
पिऊन घेणे अंधार सारा, उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, थांबायचं नाय. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाय.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
हो, तोडून भीतीची बंधन तू घे धाव, आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नाला उरी घे. पाखरा रे चल, झेप तू घे जिद्दीची, आलं सारं उचलून आसमान घेऊन ये घरी रे.
तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे, कर निश्चय विणजारे. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाय रे, थांबायचं नाय रे, थांबायचं नाय रे, थांबायचं नाय. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा रे, लढत जा, आता थांबायचं नाय, आता थांबायचं नाय.
SACHIN MANGALE हे जवळजवळ 10 वर्षे समाजकारण आणि राजकारणात आहेत. कोणतंही पद सोबत नसताना अतिशय चांगलं काम गेल्या अनेक वर्षापासून ते करत आहेत. जनतेच्या प्रश्नासाठी सातत्यानं रस्त्यावर उतरणारा, ते प्रश्न सुटावेत म्हणून धडपडणारा, त्याचा पाठपुरावा करणारा कार्यकर्ता म्हणून सचिन मांगले यांच्या ओळख आहे. कोरोना काळात जवळजवळ 1000पेक्षा अधिक लस त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. अनेकांचे मोतीबिंदू शस्त्रक्रिया त्यांनी मोफत करून दिले आहेत. जवळजवळ 50 बेड कोरोना काळात त्यांनी उपलब्ध करून दिले. महापुराच्या काळातही मदतीसाठी ते धावून गेले आहेत. पूरग्रस्तांना मोठ्या प्रमाणात फूड पॅकेट असू दे किंवा इतर कोणत्याही प्रकारची मदत त्यांनी दिलेली आहे. जवळजवळ अनेक दिवस त्यांचे टँकरच्या माध्यमातून जवळजवळ 25 दिवस टँकरच्या माध्यमातून या पूरग्रस्त भागांना त्यांनी पाणी दिलेलं आहे. 5 ते 6 वेळा रक्तदान शिबिर आयोजित करून त्याचाही समाजाला उपयोग व्हावा यासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे. ई श्रम कार्ड आणि आरोग्य कार्ड जवळजवळ 2500 प्रभागातील लोकांना त्यांनी हे कार्ड काढून दिलेलं आहे. सगळ्यात महत्वाचा अतिशय चांगला उपक्रम त्यांनी राबवला तो म्हणजे घर तेथे छत्रपती. शिवछत्रपतींची मूर्ती प्रत्येक घरात असावी यासाठी जवळजवळ 250 घरात त्यांनी शिवछत्रपतींची मूर्ती दिलेली आहे. जवळजवळ 500 महिलांना केवळ 51 रुपयात गणपतीपुळेचं दर्शन त्यांनी घडवलेलं आहे.
हे सगळं करत असताना आमदार आणि खासदार फंडातून मोठ्या प्रमाणात निधी आणून भागात रस्ते, ड्रेनेज, गटर्स ही कामं सुद्धा त्यांनी केलेली आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अवैध पार्किंग बंद व्हावं यासाठी त्यांनी लढा दिला आणि ते अवैध पार्किंग हटवण्यात आलं. मुलांसाठी मैदान पाहिजे यासाठी आंदोलन केलं.
या ग्राउंडवर गेली कित्येक दिवस पार्किंगची समस्या असल्यामुळे भागातील लोक इथे गाड्या लावत होती, परंतु त्याच्याबरोबर बाहेरची लोक इथे गाड्या लावत आहेत आणि या गाड्या लावण्यामुळे, अति गाड्या लावण्यामुळे असं व्हायला लागलं की इथं रात्री दारूचा अड्डा बनलेला आहे. लोक व्यसनाधीन व्हायला लागल्यात, लहान मुलांना इथं खेळण्याची अडचण निर्माण व्हायला लागल्या, त्यामुळे शाळेतील मुलांनाही तिची अडचण निर्माण व्हायला, परत भागातील लोकांना आतून त्रास व्हायला लागलाय. तर या सर्वांकरता पहिला आम्ही स्थानिक लोकांनी आमच्या गाड्या इथून बाहेर काढल्या आणि आता आम्ही बाकी सर्वांना विनंती करतोय की इथं कोणी गाड्या लावू नयेत, जेणेकरून हे ग्राउंड मुलांसाठी चांगल्या पद्धतीने खेळण्यासाठी सुसज्ज उपलब्ध होईल.
पाण्यासाठी अनेकदा त्यांनी आंदोलन केलं आणि या मागण्याची पूर्तता त्यांनी करून घेतली आहे. कोविड काळात अनेक ठिकाणी औषध फवारणी असू दे किंवा औषध वाटप असू दे, यामध्ये ते नेहमीच पुढाकार त्यांचा असायचा. मुलांना वह्या वाटप असू दे किंवा गणेशोत्सव काळात घरगुती गणपतीच्या सजावटच्या स्पर्धा असू दे, दिवाळीच्या काळात क्रिकेटच्या आणि किल्ले स्पर्धा त्यांनी घेतल्या, त्यासाठी मदत असते. महाराणी ताराणी शाळेतला स्मार्ट टीव्ही देऊन त्यांनी मुलांची अतिशय चांगली सोय त्यांनी केलेली आहे. महिलांसाठी सातत्यानं हळदी कुंकू असू दे किंवा इतर उपक्रम असू दे, यासाठीही त्यांचा पुढाकार असतो. जे महिलांसाठी आहे, विद्यार्थ्यांसाठी आहे, इतर सगळ्यांसाठी सातत्यानं धडपडणारा, विविध उपक्रम राबवणारा, या उपक्रमाचा समाजाला उपयोग व्हावा यासाठी धडपडणारा कार्यकर्ता म्हणून सचिन मांगले यांचं नाव घ्यावं लागेल. ते शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं इच्छुक आहेत, त्यासाठी त्यांचे प्रयत्नही सुरू आहेत. काम करणारा कार्यकर्ता, जनतेविषयी जिव्हाळा असणारा कार्यकर्ता, आपलं वाटणारा कार्यकर्ता आणि सदैव उपलब्ध असणारा कार्यकर्ता अशी सचिन मांगले यांची ओळख आहे. चाइल्ड केअरला मदत असू दे किंवा अन्य अनेक उपक्रम असू दे, या सगळ्या माध्यमातून शिवसेना उबाठाच्या वतीनं कायम विविध आंदोलनात, विविध उपक्रमात पुढाकार असणारा हा कार्यकर्ता आहे. त्यामुळं एकूणच महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11 मध्ये 10 वर्षे चांगला संपर्क असणारा, काम करणारा, जनतेसाठी धडपडणारा कार्यकर्ता म्हणून सचिन मांगले यांचं नाव आहे. गणेशोत्सव असू दे किंवा अन्य कोणताही काळ, यासाठी नेहमीच समाजासाठी उपयोगी काही उपक्रम राबवणारा, महाप्रसाद अगदी वर्षातनं अनेक वेळा महाप्रसाद सुद्धा ते आयोजित करतात. म्हणजे समाजाला जे जे उपयोगी आहे, समाजाला जे जी गरज आहे, असे अनेक उपक्रम राबवणारा कार्यकर्ता म्हणून सचिन मांगले यांचं नाव घ्यावं लागले.
kolhapur शहरातील छत्रपती संभाजीनगर परिसरातील ताराराणी उद्यान गेल्या 3 ते 4 वर्षांपासून पूर्णतः दुर्लक्षित अवस्थेत होते.
उद्यानामध्ये अस्वच्छता, घाणीचे साम्राज्य, तुटलेली बाके, तळीरामांचा अड्डा आणि कुजकट वास यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. उद्यानाची दयनीय अवस्था सामाजिक कार्यकर्ते सचिन मांगले यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधून घेत जोरदार पाठपुरावा केला. उद्यानाची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांशी सतत संवाद साधत तेथील अस्वच्छता, कचरा, तुटलेली साधने आणि टाकाऊ वस्तू हटवण्याची मागणी त्यांनी केली. मांगले यांच्या पाठपुराव्यानंतर महापालिका प्रशासनाकडून उद्यानात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. धूळ, कचरा साफसफाई, तण काढणे, तुटलेली सामग्री हटवणे, बाकांची दुरुस्ती तसेच विद्युत रोषणाई करण्यात आली. या स्वच्छते मोहिमेनंतर परिसरातील नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे.
गेल्या अनेक वर्षापासून ह्या बागेत अस्वच्छता असल्यामुळे कोणीही येऊ शकत नव्हते. लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा खूप सुंदर जागा असल्यामुळे मुलेही येऊ शकत नव्हते. यासाठी आम्ही ते सचिन मांगले साहेब यांच्याकडे तक्रार केली. त्यांनी या 2 दिवसात ही बाग खूप सुंदर आणि स्वच्छ करून दिलेली आहे. त्यामुळे आता येथे लहान मुलं किंवा वयस्कर लोकसुद्धा फिरायला येऊ शकतात.
बरेच वर्षापूर्वी बाग ही म्हणजे घाणच असे दिसत होती, पण आता सचिन मांगले यांनी आम्ही त्यांच्यावर तक्रार केल्यामुळे 2 दिवसात आम्हाला त्यांनी स्वच्छ करून दिली आणि फिरण्यासाठी व लहान मुलांना खेळण्यासाठी आता म्हणजे स्वच्छ दिसते बाग. ते केल्याबद्दल आम्हाला समाधान आहे. घाणीचं सामग्री असल्यामुळे ढासा वगैरे आम्हाला जरा त्रास होत होता त्याचा. ते आता हे काढल्यामुळे आता जरासा एवढा काय त्रास आता नाही आहे. आता जशी ही बाग स्वच्छ आहे, परत असं तण वगैरे काय वाढू देऊ नये आणि स्वच्छता वरचेवर अशी करावी, अशी ह्यासाठी इथे एक माळी किंवा लेडीज कोणतर असं देखरेखीसाठी इथे आम्हाला जर असं दिला तरी बरं वाटेल.
नमस्कार, माझं नाव सचिन किरण मांगले. या ओम गणेश कॉलनीमधील या गार्डनमध्ये गेले कित्येक दिवस घाणीचं साम्राज्य झालं होतं. इथं स्थानिक प्रशासनाचं कोणत्याही प्रकारचं लक्ष नव्हतं. कित्येक दिवस या भागात रोपटी परत कचरा वगैरे येऊन पडलेला होता. त्यामुळं इथं अक्षरशः डासांचं साम्राज्य झालेलं. त्यामुळे रोगराई पसरण्याचे चान्सेस पण भरपूर वाढलेले. येथील स्थानिक लोकांनी वेळोवेळी प्रशासनाला विनंती केली, पण कोणी प्रशासन इथं दाद दिली नाही. 2-3 दिवसापूर्वी या स्थानिक महिलांनी व इथल्या वयोवृद्ध लोकांनी मला एक सांगितलं माझ्या टीमला की या भागात असाचा हा प्रॉब्लेम आहे. त्यानुसार मी माझ्या टीमनं व महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्याकडून सहकार्य घेऊन आज ही बाग पूर्णपणे स्वच्छ करून घेतलेली आहे आणि या बागेतील पूर्ण घाण आम्ही बाहेर काढून टाकलेली आहे. पूर्ण बाग ही आता लोकांसाठी फिरण्यासाठी सुसज्ज केले आहे. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी, वयोवृद्ध लोकांना सकाळी मॉर्निंग वॉकसाठी फिरण्यासाठी बाग सुसज्ज झाल्या आणि याचंच या गोष्टीचं समाधान आहे. आणि प्रशासनाला विनंती आहे की ही जी आत्ता बाग आपण स्वच्छ केली ही इथून पुढं व्यवस्थित मेंटेन ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये ही बाग पूर्णपणे चांगल्या सुस्थितीत राहावी आणि जेणेकरून लोकांना, वयोवृद्ध लोकांना फिरण्यासाठी एक चांगली जागा उपलब्ध व्हावी, चांगलं लोकांना, मुलांना खेळण्यासाठी काहीतरी याचा उपयोग व्हावा.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे.
गेली 3-4 महिने महानगरपालिकेच्या स्थानिक अधिकाऱ्यांना, मुकादमांना आम्ही वरचेवर या भागाची समस्या सांगतोय की इथून ड्रेनेजचं पाणी बाहेर पडतंय. एकदा दोनदा महानगरपालिकेची माणसं येऊन गेलीत, पण त्यानंतर कुठल्याही प्रकारचा त्याचा निपटारा झाला नाही. 3-4 महिने कंटिन्युअस भागातून ड्रेनेज, घाण, सर्व प्रकारची घाण यातून बाहेर पडते. लोकांच्या घरात आज घाण जाते. याच्या व्यतिरिक्त पाणी पूर्ण किराणा मालाच्या दुकानात, घरात जायला, यातून प्रचंड प्रमाणाची रोगराई पसरण्याची भीती भागातून व्यक्त होत आहे. 3-4 लोकांना आत्तापर्यंत ऑलरेडी आजारी पडलेले आहेत. आमच्या समोरचे किराणा माल दुकानदार त्यांना ऑलरेडी हॉस्पिटलाइज करण्याची वेळ आलेली. स्थानिक प्रशासनाला आम्ही वेळोवेळी ह्या बाबतीत माहिती दिली, खरं यातून कोणीच लक्ष देण्यास किंवा दाद देण्यास तयार नाही. येथील स्थानिक मुकादमाला सांगितलं, आज कचऱ्याची समस्या आमच्या भागात प्रचंड समस्या आहे, तर लक्ष देण्यास कोणी तयार नाही. जर ही समस्या आम्ही या महानगरपालिकेला तुमच्याद्वारे आम्ही सांगू इच्छितो की लवकरात लवकर जर हा याचा निपटारा नाही केला तर आम्ही याबद्दल उग्र आंदोलन छेडू आणि त्यासाठी पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील. आमची कोणत्याही प्रकारची जबाबदारी राहणार नाही. याच व्यतिरिक्त याच भागात महानगरपालिकेचं ऑफिस हार्डली 200 मीटरच्या अंतरावर आहे. तिथून भटकी कुत्रे इथं भागात, स्थानिक भागात सोडले झाल्यात. आत्तापर्यंत 3 ते 4 लहान मुलांचा त्यांनी चावा घेतलेला आहे आणि त्यांना 3 ते 4 वेळा 3 ते 4 मुलांना हॉस्पिटलाइज CPR admit करण्याची वेळ आली आहे. तरी महानगरपालिकेने याच्यावर वेळीच मार्ग काढावा, वेळीच लक्ष द्यावं, अन्यथा आम्ही भागातले स्थानिक लोक तीव्र आंदोलन करू व याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील. सचिन किरण मांगले, प्रभाग क्रमांक 46, सिद्धाळा.
हे रथ हृदयाचा पथ विजयाचा सारथी तूच तुझा, जल्लोषाचा इंद्रधनू तू पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे लिह इतिहास नवा, कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.
Thank you very much for everything. हे आम्ही सगळे मिळून.
तू नेसुनी नभ चाल विश्वात, तू जिंकुनी जग ठेव पदरात, संघर्षाच्या गर्भात नाव तुझी, तुफानाला देणार मात तुही. दुर्दैवाचा अपमानाचा पुसवनवास आता, अभिमानाचा सन्मानाचा युग प्रवास हवा.
ते सोडून तू डाव जुना, पेटवुनी अंगार मना, घे भरारी अंबरात. तू सुसाट वारा, तू पिसाट वारा, तू तांबूस आगीचा गोळा. 56 येतील अरे 56 जातील तुझ्या आजूबाजूला. तुझी हिंमत मर्दा, तू रांगडा शिवबाचा छावा. तू सुसाट वारा, तू पिसाट वारा, तू तुझाच शिल्पकार रे.
तू धाव रे मनी भावरे कवटाळूनी सपनाला. तू धाव रे मनी भावरे कवटाळूनी सपनाला.
तू धाव रे मनी भावरे कवटाळूनी सपनाला. तू धाव रे मनी भावरे कवटाळूनी स्वप्नाला.